हो टोपी में गाड़ी हो, गाड़ी के अंदर एक कन्या कुंवारी हो, एसी हो ऑन और बंद के बारी हो, डिम डिम लाइट थोड़ी जगह जगह। अरे इसकी बार की मजे मजे रे, इसकी बार की मजे मजे।
ये करा.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
ये ले ये ले ये ले ये ले. Hello guys, good morning. तर स्वागत आहे तुमचा Yash Patil या यूट्यूब चॅनलवर. तर गाईज सध्या मी आहे मालवणमध्ये, ए, देवबाग एरियामध्ये आहे, देवबाग बीचवर. हे बघ बघ तुम्ही बघू शकता. आणि हा आमचा इकडे रूम घेतला होता आम्ही. खूप असा भारी सुंदर व्ह्यू आहे इकडे. तर आता आम्ही निघालो होतो इथून, रूम सोडली आहे. तुम्हाला रूम पण दाखवतो माझी कशी होती आणि काय अवस्था केली रूमची ते पण बघा तुम्ही. परत कोण द्यावा होता नाही. ही बघा एक पहिली रूम आमची आणि ही सेकंड रूम.
साहिल, भांडी घेवा सांग यांना.
तर काय आता मी रूम सोडले आहे आणि आता आम्ही निघालो आहोत इथून आणि डायरेक्ट आता जाणार आहोत आम्ही. काय जायचं आपल्याला
केलवण्याला.
<laughs> केलवण्याला नाही, तर आता आम्ही काय आम्हाला काय जायचं आहे. ए पाय सटकल. हां गणपतीपुलेला मला आठवत नव्हता. तर काय आता आम्ही महाबळेश्वर सॉरी गणपतीपुलेला जाणार आहोत. तर चला आता गणपतीपुलेला जाऊया. चुकून महाबळेश्वर आला तर पण चांगल्या ठिकाणी गणपतीपुलेला चाललो. तर सगळ्यांची बघा कामं चाललीत. ए प्लॅस्टिक व भांडी
प्लॅस्टिक व भांडी
दे चल आता सिलेंडर.
सुक कर काय भेटेल मला.
ते वजन आहे असं आहे काय?
कसं आणतून मग.
इकडे ये.
तर चला आता काहीच जाऊया, निघूया आपण.
टेम्पो टेम्पो मध्ये भांडी टाकून घेऊया आपण.
टेम्पो खोल, चल टेम्पो खोल.
टेम्पो खोलत हा.
टेम्पोची डिक्की खोलतो.
नाही, माझी गाडीचा पार टेम्पो बनवलाय.
टेम्पो जायचो.
थांब, सिलेंडर टाकू दे पहिले.
बॅगात यान टाकला तर बरा होईल माझा ऐक.
नाही थांब, सिलेंडर टाक, सिलेंडर टाक पटकन चल.
टाकलं. हा आडवं नको, आडवं नको टाकू, आडवं नको टाकू. तर काय आता आम्ही निघालो आहोत, पण खरं सांगू तर रूमची एवढी बेकार अवस्था झाली आहे ना, पूर्ण सगळीकडे डाग वगैरे लावलेत, कलर वगैरे लागलाय, स्प्रे वगैरे मारून वाट लावली.
पळालो आम्ही.
तो येवाच्या आधीच आम्ही पळालो इथून. तर चला निघूया, बाय बाय. चला जाऊया डायरेक्ट आता आपण गणपतीपुलेला.
नाही
बोला गणपती बाप्पा.
पासून तेवीस किलोमीटर आलो ना आपण, अजून एकशे दोन किलोमीटर बाकी आहे.
काय जर रूम सोडला आणि तेवीस किलोमीटर पुढे आलो आणि पोटामध्ये कावले ओरडायला लागले, त्याच्यामुळे जेवण बघतो काहीतरी, कारण बेकार भूक लागली. तिथे फक्त कॉफी पिली आम्ही, बाकी काहीच नाही. त्याच्यामुळे आता बघतो आम्ही काय खायला काय नाही जेवायला वगैरे. या ढाब्यावर आलो, एका छोट्याशा ढाब्यावर. हॉटेलजवळ गेलो, पण हॉटेलमध्ये जो बनवणार होता खूप तो तो बाहेर गेला, पाठीमागे गेला, त्याला दहा पंधरा मिनिटं लागतील. तेवढा टाईम नाही, कारण आपल्याला भरपूर वेळ लागेल, भरपूर किलोमीटर अजून गाठायचं आहे. त्याच्यामुळे आता आम्ही आलो वडापाव खायला.
इंडियन बर्गर.
या गाई आता वडापाव खाऊ.
अजून एक एक द्या.
ताप खाऊन बघ.
नाही खरोखर.
थांब पहिलं, थांब थांब थांब.
अजून एकदा वडापाव तीन जरा.
आता मी रस्त्यामध्ये थांबलो, ड्रोन उडवला स्पेशल. हे बघा, पल या पल हाय ड्रोन दिसेल ना तुझ्या बाय. बरोबर. सारे मारे एक दोन तीन. तर पोहोचलो आहोत, गाडी पार्क केली आणि समोरचा नजारा तुम्हाला दाखवते काय आहे तर.
एकशे बघले फक्त. राणी
हो शॉप.
आहे का नाही? आहे का नाही? जन्नत समोरला.
कडक आहे. चप्पल घातली होती, चप्पल चेंज केली बघा, शूज घातले. हा
आम्ही आलो ना पेंडिंग वर.
या पेन वालो मी फॉर्मल जसं का लग्नाला आलोय मी. काय बोलशील,
मी पण लग्नाला चाललोय.
तू पूजेला आलास. काहीच खरंच सांगतोय, यायची इच्छा नव्हती, कारण ती गाडी दुसरी आणि गाडी ती आमची पुढे गेली, आम्ही मागे थांबलो होतो. तर यायची इच्छा नव्हती, यांना बोललो नका नको नको. पण जेव्हा इथे आलो ना तेव्हा समजला आलो पण काहीतरी बघायला भेटला. खूप भारी वाटते इथे येऊन. रस्ता वगैरे बघा ना, एकदम छोटा छोटा असा, आणि डायरेक्ट समोर व्ह्यू एवढा मोठा भारी जबरदस्त. राहुल कसा वाटला की येऊन?
पैसा वसूल जाम शिव दिल त्या नयनला.
मग अशी काटायला असणार,
बोलू कंचे कोपरन कंचे गली गुच्छान आणलं.
पण आता कसं वाटतं येऊन?
पण आता भाई आता जरा माइंडसेट पूर्ण चेंज झाला.
ये करा,
ये घे.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है।
येले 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 येले. या पहिला टाकीन मी कॅप्टनला.
असते बघ, त्यालाच त्याला डायरेक्ट
ए याच्याकडे थंबनेल बनवून घे. थंबनेल बनवायला भेटलाय.
असं आहे नाही, उद्या आपण पोहोचू. चांगला लावला थंबनेल उद्या मग. हा पहिले एक एक सिंगल सगळ्यांचा फोटो घेऊ. पहिले यश तर माझा घे फोटो. चल ये समोर.
गाईज खरं सांगा, तुम्हाला पण आवडलाय नाही ते? एवढा भारी व्ह्यू आणि मला खूप आवडला, खूप म्हणजे खूप जाम आवडला सांगते. आणि आता इथे आमचा फोटोशूट झाला थोडाफार आहे बघा, जो इथे तो पहिले फोटोच काढते. आता सुद्धा इथे आम्ही ड्रोन उडवणार आहोत. ते तुम्हाला या व्लॉगमध्ये नक्की बघायला मिळणार आहे की ड्रोनमध्ये काय काय शूट झाला आणि कसा कसा शूट झाला आणि सीन कसा कसा आहे, त्या व्लॉगमध्ये नक्की बघा. चला आता ड्रोन उडवूया आपण. त्यांना मजा आली, जाम बरा वाटला. पण आता पायऱ्या चढताना आवरे हवन समुद्र वाहलोय तरी घामाघूम झाले, पाय भरलं डायरेक्ट. ट्रॅव्हलिंग केली भरपूर आणि जास्त चालू नाही ना त्याच्यामुळं. बाबा बाबा. तर काय आता ड्रोन वगैरे उडवला, ते शूट तुम्हाला बघायला मिळणारच आहेत. आणि आता मी चालत चालत थोड्या गाडीपर्यंत चालू आहे.
गाडीपर्यंत चाललो, गाडी घेऊन चाललो. बघा कुठे होतो बघा, आम्ही या इथे होतो. आणि आता इथून आम्ही अरे आता गाडी घेऊन डायरेक्ट कुठेतरी जेवण वगैरे करणार आहोत आणि डायरेक्ट गणपतीपुले. बोला गणपती बाप्पा मोरया. गाईज आता आम्ही गणपतीपुलेला पोहोचलो आहोत, पण पाऊस भरपूर पडतोय, म्हणजे एकदम भरपूर पाऊस पडतोय. बाहेर निघायची इच्छा नव्हती, गाडी पार्क केली पटकन आणि तसाच निघालो आता दर्शन घ्यायला. बघा भरपूर पाऊस. साहेब या साहेब या, काय झालं मग? काय घसलीस? हा चल मग आता ये.
गेल्या महिन्यात पण आलो, गेल्या महिन्यात पण आलो, परत एकदा आलोय.
काय
ते बोल
शाबाश बेटा.
आम्हाला टाकू कर.
हंड्रेड को चोरू नाही भाई, हंड्रेड को चोरू नाही, त्याची तरवतय.
दर्शनाला चालवत आणि आता लाईनीला आलो.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
हे बघ बघ दोन मिनिट घसतंय. कसं वाटतंय तर लाईनीला येऊन तुम्हाला आता?
लाईनीला कसा लाईनी सारखा वाटतंय, ते वेगळा वाटत आहे.
असं आहे काय? असं माझी घालवली. चल आता लाईन मध्ये पूर्ण खाली गाई बघू शकता तुम्ही,
खाली आहे, खाली नाही, आतमध्ये भरलेला असतंय,
आतमध्ये भरलेलं असते काय यार. हो गेल्या वर्षी गेल्याला आलतो, आता आठवलं.
चौकून इथं खाली होता.
चला आता दर्शन घेऊया गणपती बाप्पाचा. दर्शन वगैरे घेतला बाप्पाचा, खूप भारी वाटलं. एक अमन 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 काय काय ते दर्शन घेतला, खूप भारी वाटलं, बरं वाटलं जरा.
ये भाई सगळे गणपती
तर आता दर्शन वगैरे घेतला बाहेर आणि शूट वगैरे केले, फोटो वगैरे काढले आणि बाहेर निघालोय. थोडा बीच जवळ आलोय, बघू शकता. पण पाऊस एवढा आहे की पावसामुळे जमत नाही कसं शूट करायचं, काय करायचं, बाहेर निघायला भेटत नाही, कारण डोकं वगैरे भिजते. आजारी पडलो तर ताप येणे घेर लागायची वारीवर. ये
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
देखो भैया आले, दाखव भैया आले.
हाय हाय भैया आलं, भैया आलं, भैया.
तो मना टाकून गेला, उलटा बसला, गोरो बसला ना म्हणा.
गोरव नाही बसलो.
अरे त्याला पाशील, मला पाशील.
तो वेगळा घेतला कसला तरी.
बसलास का नाही उलटा? उलटा बसलो. दर्या गर्द झारी गोमू येशील का ग तू कोकण किनारी.
नारी नारी नारी, मेरे साथ अन्याय हुआ है.
व्याकी धाव,
व्याकी धावला.
व्याकी धाव, व्याकी धाव,
चप्पल इथं राहील.
व्याकी धाव, व्याकी धाव. तर गाईज, आता आम्ही गाडीमध्ये बसलो आणि आता जायला निघालो. तर गाईज, आजचा ब्लॉगमध्ये खूप मजा मस्ती येते, तुम्हाला बघितलेच असणार या ब्लॉगमध्ये. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. Bye bye.